सोलापुरात उन्हाचा चटका वाढला असून तापमान जवळपास त्रेचाळीस अंशांच्या जवळ गेलं आहे. सोलापुरात आज बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. दुसरीकडे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची गरमागरमी वाढली आहे. यात दिलीप मानेंना लॉटरी लागल्याचं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. बाजार समितीच्या निवडणुकीची धुरा भाजपनं सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे सोपवली. त्यांनी सर्वपक्षीय आघाडी करण्याचा निर्णय घेतला. यात दिलीप माने येणार की नाही याची चर्चा जोरात रंगली होती. काल अखेर दिलीप मानेंनी कल्याणशेट्टी यांना पाठिंबा दिला. यामुळे कल्याणशेट्टी यांचं पारडं जड झालं. पाठिंब्याचा निर्णय दिलीप मानेंनी विचारपूर्वक घेतला, ज्याचा फायदा त्यांना होईल असं जाणकारांचं म्हणणं आहे. जागा वाटपात दिलीप माने यांना अठरापैकी सहा ते सात जागा मिळतील अशी माहिती मिळत आहे. मानेंचा बाजार समितीवर प्रभाव पाहिला असता माने हे दहा ते अकरा जागा निवडून आणू शकले असते. एवढं वजन असताना माने यांनी कल्याणशेट्टी यांना पाठिंबा दिला. यामागे माने यांचा काही हेतू असतील असं म्हटलं जात आहे. राजकीय जाणकारांच्या मते माने यांनी बाजार समितीत भाजपला मदत केल्यानं त्याचा फायदा त्यांना पुढील राजकारणात होणार आहे. ते बाजार समितीच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याजवळ गेले आहेत. मानेंसाठी ही बाब अतिशय महत्त्वाची आहे. देशात आणि राज्यात भाजपची सत्ता असल्याने जरी माने यांनी बाजार समितीत भाजप विरोधात लढून विजय मिळवला असता तरी माने यांच्यासाठी बाजार समितीचा कारभार करणं सोपं ठरलं नसतं असं जाणकार म्हणतात. त्यामुळे माने यांनी भाजप विरोधी भूमिकेऐवजी त्यांनी भाजपसोबत जाणं पसंत केलं. माने यांनी भाजपसोबत जाऊन केवळ जागा मिळवण्याचा खेळ खेळलेला नाही, तर पुढील पाच ते दहा वर्षांचा राजकीय नकाशा आखला आहे. फडणवीसांच्या मनात सॉफ्ट कॉर्नर निर्माण करणं हे त्यांच्यासाठी राजकीय लॉटरी ठरू शकतं असं जाणकारांचं मत आहे.